सर्व धर्म समभावचे कुठल्याही जाती धर्मात त्यांनी भेदभाव केला नाही आणि म्हणून एकमेव असा एक छत्रपती शिवाजी महाराज असे एक राजे होऊन गेले की त्यांनी लोकांचा सहभाग हा कारभारमध्ये असावा थोडक्यात लोकशाहीची त्यांनी संपूर्ण ढाचा त्यांनी निर्माण केला असं असताना आजची जेव्हा आपण परिस्थिती पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकजण घेत असतो पण प्रत्येकाने थोडं भान ठेवलं पाहिजे की आज जो तेढ निर्माण झाला आहे वेगवेगळ्या जाती जातींमध्ये असं एक मागंसुद्धा ब अनेक वेळा माझं एकच म्हणणं होतं की दहा वर्षानंतर जा खरं तर जातीन्याय ग जनगणना व्हायला पाहिजे आता जवळपास वीस एकवीस बावीस वर्ष झालेत की जातीन्याय जनगणना ही झालीच पाहिजे म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षणच आरक्षण द्या द्यायचं ठरतं तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि खास करून मग पवारसाहेब असतील जे साहेब मग झरंगे पाटील असतील किंवा ते हके असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये राजकारण करून त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा म्हणजे लोकांना कळवं ते कोण राजकारण करतं आणि कोण करत नाही मला त्याबद्दल सगळ्यांनी एक लक्षात घ्या आता त्याबद्दल काय सांगणार त्याबद्दल न बोललेलं बरं कोणी कोणाबद्दल काय बोलायचं कसं रिस्पेक्ट हा म्युच्युअल झाला पाहिजे सगळ्यांनी एकत्रपणे येऊन बसावं ना काय अडचण काय लोकांना कळायला पाहिजे ना कोण राजकारण करतं आणि कोण कोणाला खऱ्या अर्थाने आरक्षण न पाहिजे आज तुम्ही हे जे काय घटना सोडून तर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही आणि जर त्यांच्याकडं पवारसाहेबांकडे किंवा हाके किंवा हे बाकी जरंगेकडे जर असेल तर त्यांनी सांगावं ना त्या चर्चेत न मारून निघणार आहे तुम्ही जरंगेला काही सल्ला द्याल मी सल्ला द्या वक्तव्य असतात किचा सल्ला म्हणून कि जी मी काही एवढं वयस्कर नाही